आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव विधानसभामध्ये लोणी धामणी सविंदणे या गावात अपक्ष सुरेखाताई निघोट यांच्या अंगठी चिन्हाचा बोलबाला. कारसेवक शिवसैनिकांचा केला सत्कार. आज शिवसैनिक परंतु अपक्ष उमेदवार प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांना लोणी धामणी सविंदणे परिसरातील कट्टर एकनिष्ठ शिवसैनिक आणि सामान्य मतदारांनी व्यावसायिक डोळा असणाऱ्या राजकारण्यांपेक्षा सामान्य माणसांसाठी अहोरात्र समस्या सोडवण्यासाठी तत्पर अशा सामान्य घरातील सुरेखाताई निघोट यांच्या अंगठी चिन्हावर मतदान करून विजयी करण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी सुरेखाताई अनिल निघोट यांना लोणीचे माजी सरपंच उद्धव लंके, सुशीला पंचरास, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र करंजखेले, संतोष पंचरास यांनी शुभेच्छा दिल्या. घरोघरी फिरून प्रचार करत असताना सुरेखाताई निघोट यांच्याबरोबर लोणीचे माजी सरपंच सुशीला पंचरास, संविधानाचे माजी सरपंच कारभारी लंघे, तंटामुक्ती अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, अर्जुन लंघे, अनाउन्सर राहुल किठे, आदिनाथ लंघे, पोपट हरडे, खंडू लंघे, सोनबा पंचरास, भाऊसाहेब करंडे, भाऊसाहेब कदम, दादाभाऊ वायकर, सुरेश गायकवाड, सुलाबाई पंचरास, शालन पंचरास, प्रकाश पंचरास, अर्जुन पंचरास, गणेश पंचरास, शकुंतला रणदिवे, कोंडीभाऊ वाळुंज, जालिंदर सिनलकर, शिवसैनिक शिवाजी वाळुंज, सुभाष लंके, दगडू रणदिवे, सीताराम सिनलकर, मनीषा वैद, राम कवटकर, सुदाम सुरवसे, विठ्ठल सिनलकर, दत्ता निसाळ व शिवसैनिक मोठ्या संख्येने सुरेखाताई निघोट यांच्या समवेत सहभागी होते. सर्वांनी अंगठी चिन्हावर मतदान करण्याची ग्वाही देऊन सुरेखाताई निघोट यांनाच विजयी करणार असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त केलाय. यावेळी सुरेखाताई निघोट यांनी मंचर येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने कारसेवक शिवसैनिकांचा सत्कार ठेवला होता. त्यामध्ये येऊ न शकलेले रानमळ्याचे अशोक सिनलकर यांचा सन्मान केला. यावेळी संविधानात शिवण्याचा किल्ला पाहून तिची हौस पूर्ण केली, तर सगळ्या बालचमूंच्या आग्रहाखातर फोटोही काढला. तेव्हा अंगठी अंगठी करत मुलांनी सुरेखाताई निघोट यांना शुभेच्छा दिल्यानं सर्वच जण सुखावले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यातील शिवसेनेच्या सर्व जागा राष्ट्रवादीला सोडणं कुणाही शिवसैनिकाला आवडलं नसल्यानं सुरेखाताई निघोट ज्या शिवसेनेचं अस्तित्व आणि शिवसैनिकांच्या स्वाभिमानाची लढाई लढताय त्यांनाच साथ देणार हा नारा सर्वच कट्टर शिवसैनिकांनी देऊन सुरेखाताईंना अंगठी चिन्हावर मतदान करणार, करून पण घेणार हा शब्द दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, आंबेगाव, पुणे.
मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट आता होऊ घातलेल्या विधानसभेची अपक्ष उमेदवार म्हणून लढत आहे. माझा अनुक्रमांक 11, अंगठी चिन्हावर मी लढत असून आता मागील 2 वर्षात तुम्ही पाहिलं, मी शिवसेनेची तालुका संघटिका म्हणून काम पाहते, परंतु मला जसं कळतंय तसं मी शिवसेनेचंच काम करते.
30 वर्ष आतापर्यंत फक्त संघर्षच करत आलो, इतरांच्या चटयाच उचलत आलो. ज्यांना आपण डोक्यावर घेतलं त्यांनी शिवसेनेचं इथं नुकसान केलं आंबेगावमध्ये. आज एका शिवसैनिकावर अपक्ष उभं राहायची वेळ आली, म्हणजे सामान्य जनतेचा जो आवाज आहे तो ऐकायला कुणीच तयार नाही. म्हणून आज ही लढाई मी उभी केलेली आहे. तर आज या लोणीच्या पंचरास वस्तीत मी फक्त तुम्हा सर्वांकडं 20 तारखेला मला अंगठी चिन्हावर मतदान करून आशीर्वाद द्यावेच एवढीच तुमच्याकडे मागणी मागते आणि आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता पंचरस्ता आहे, तुम्ही 2 मिनिटं बोला फक्त, थोडं बोला, थोडं बोला.
आज या विधानसभेच्या रणधुमाळीत मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, अपक्ष उमेदवार, अंगठी या चिन्हावर 11 नंबर अनुक्रमांकावर लढत असून आज आपल्या धामणीच्या इंदिरानगर वस्तीमध्ये मी आज तुमच्याकडे प्रचारासाठी आलेली आहे. परंतु हा तुमचा विकास पाहता या फक्त पंचवार्षिक निवडणुकांपुरताच तुम्हाला विकासाची आश्वासनं दिली जातात आणि नंतर तुमच्या वस्तीकडे कुणी पाहायला येत नाही. म्हणून सर्वसामान्यांचा एक सर्वसामान्य उमेदवार आणि सर्वसामान्य एक महिला हिला सर्वांनी 20 तारखेला आशीर्वाद देऊ, अंगठी या चिन्हावर मतदान करून आशीर्वाद द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते.
परंतु हे जे आहेत ना, आता जी लोक आहेत ना गरीब, तुमच्यासाठी मी हा म्हणेल, पण मला इकडं काय तिकडं तिकडे झक मारा, पण हे नाही पाहिजे. हे ज्याच्याजवळ आहे तो माणूस नाही हमेशा जगा. मी फार वेगळा बोलणार माणूस.
बरोबर आहे, पण स्वाभिमानाने लढा.
पण आता लोक पैशांवरच मत घ्यायला लागल्यात.
जरी कोणी काही दिलं, ऐका, पैशावर ना ऐका, पैसे आले तर घ्या.
हा हा हा, बरोबर.
त्यांनी काय कुठं पाणी भरून कष्टाने कमावलेले नाही, तुमचेच लुबाडलेले तुम्हाला वाटायला आणले 5 वर्षांनी, ते
नाही नाही.
तुमच्या ज्वार त्या झाले.
घ्या. फक्त मतदान करताना योग्य जागी करा, घेऊ नका मी सांगणारच नाही, तुम्ही घ्या.
हो, बस बस, खरंय
हे तुमचेच पैसे, हे त्यांनी कुठं पाणी भरलं नाही आणि ते घ्या, पण करताना मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा.
खरंय. अहो, त्यांचे पैसे पुरवस्तोवर तुम्हाला विचारित नाही, तुमच्या दारात येत नाही ते जा.
परत 5 वर्ष कोणी तुम्हाला बघणार नाही.
5 वर्ष नाही येत, कोणीच नाही येत.
हो, हे तुम्हाला आजही सांगतो,
परत पुढच्या 5 वर्षात ते तुम्हाला फक्त विकत घेणार, परत ते तुम्हाला गृहीत धरणार.
आम्ही या देशाच्या पहिल्या
आणि आता चालू आहे सगळीकडे विकून
कोणतेही घ्या,
निवडणुकीपासून
चालू आहे.
पण मतदान अंगठीला करा.
उमेदवार मतदार आहे.
पैसे कोणाचेही घ्या, पण मतदान फक्त अंगठीलाच करा.
नाही का?
हो, बस, हेच विनंती करून तुमचं सांगणं मान्य केलं पाहिजे असं म्हणायचं.
सामान्य महिला आहे, सगळ्यांना साथ द्या. हे सगळं सामान्य जनतेला माझं सांगणं आहे की सगळ्यांनी पैसे कोणाचे येऊ द्या घ्या, फक्त मतदान करताना अंगठीला करा.
खरंय.
बरोबर बरोबर. नाही नाही, सर्वांनी ना या 20 तारखेला या त्या ताईंच्या जे चिन्ह आहे अंगठीचं, त्या अंगठीच्या चिन्हावरती चिन्हाचं बटन दाबून बहुमताने विजय करायचं त्यांना.
नाही नाही, एक विचार लागतो, एक विचार लागतो असं आहे.
तर मला साथ द्यावी अशी अपेक्षा आहे. मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, 11 नंबर अनुक्रमांक, अंगठी हे आपलं चिन्ह आहे.
आणि सामान्य शिवसैनिकावर हा जो अन्याय झालेला आहे आणि शिवसैनिकाला अपक्ष उभं राहायची वेळ आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी एका महिलेला साथ द्या आणि बदल जो म्हणता तुम्ही बदल घडवायचा आहे. आता हेच गुरुन हेच चेले आपल्यासारखे सामान्य असेच मेले, त्याच्यामुळं आता सामान्य महिलेला सगळ्यांनी साथ द्या.
कवर तेच आपल्याला
एक आपला तरुण वर्ग सुद्धा सुशिक्षित आणि आपण फक्त आपल्या वस्तीत येतात, 5 वर्षांनी हे करू ते करू ते करू आश्वासनं देऊन जातात. आश्वासनाचा भोपळा फक्त निवडून आल्यावर परत कुणी पाहिलं येत नाही.
मतदारांना आश्वासनाशिवाय दुसरं काही मिळालंच नाही.
आश्वासनाशिवाय काहीच नाही मिळालं तुम्हाला. त्याच्यामुळे बदल जो करायचा तो सामान्य जनतेतून करा. आणि मी एक सामान्य कुटुंबातील महिला आहे. मी जरी आता उभी आहे मतदान विधानसभेसाठी, मी एक प्राध्यापक म्हणून आहे private college.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.